तुझ्या या त्यागाचे कधी मोल होणार नाही. छत्रपती दिले ग माते तुझी उपकार फिटणार नाही. जिजाई माते वाणी माहिती तूच दाखविली. स्वराज्याच्या निर्मितीची धुरा तूच पेलविली. तुझ्या या पराक्रमाचे मोल होणार नाही. छत्रपती दिले ग माते तुझी उपकार फिटणार नाही. जिजाई माते वाणी या जगात माता नाही. छत्रपती दिले ग माते तुझी उपकार.
आणि वे- स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आदर्श कोचिंग क्लासेस व संकेत कॉम्प्युटर यांच्या माध्यमातून गावामध्ये भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये शालेय सर्व विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या महापुरुषांच्या वेशभूषा धारण करून सर्व धर्म समभावाचा एक महत्त्वाचा संदेश, जो महाजिजाऊ साहेबांचा संदेश आहे, सर्व धर्म समभाव एकच आहे, सर्व धर्म एकता आहे, याचा हा संदेश आम्ही संपूर्ण गावामध्ये, संपूर्ण समाजामध्ये देण्याचा आजच्या रॅलीच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केला. त्यामुळेच आज अगदी शिवाजी महाराज असतील तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अ, त्यानंतर अहिल्याबाई होळकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, सावित्रीबाई फुले असतील, सर्व असे महा महापुरुषांच्या वेशभूषेमध्ये विद्यार्थी आले होते आणि हा संदेश आम्ही आज संपूर्ण गावामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे.
आज राष्ट्रमाता महा जिजाऊ साहेब यांची चारशे सव्वीसावी जयंती आज गोरेगावमध्ये उत्साहामध्ये आदर्श कोचिंग क्लासेस व संकेतक कॅम्प्युटर याच्या वतीने साजरी करण्यात आलेली आहे. व आज या मिरवणुकीमध्ये भव्य अशा रॅलीमध्ये आपले वेशभूषामधले मुलं होते. मिरवणूक झाल्यानंतर इथे आले. इथे आल्यानंतर अ, राष्ट्रमाता महा जिजाऊ साहेबांची वंदना घेण्यात आली. वंदना घेऊन एखादा पोवाडा घेण्यात आला. पोवाडा घेतल्यानंतर मग आपल्या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.